घटना आहे साताऱ्यामधील. ज्या कुशीमध्ये खेळायला हवं होतं त्याच कुशीमध्ये आज वडिलांचा अंतिम निरोप. फक्त आठ तासांची लेक आणि स्ट्रेचरवरची आई. नेमकं काय घडलं त्या काळ्या रात्री? फक्त आठ तासांच्या चिमुकल्या लेकीने आपल्या वडिलांना दिलेला तो अखेरचा निरोप. चला तर मग मित्रांनो, सविस्तर घटना आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. साताऱ्याच्या मातीला काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आज संपूर्ण महाराष्ट्राला अगदी गहिवरून टाकते. सातारा जिल्ह्यामधील दरेगावचे जवान अमोल देशमुख, देशासाठी बर्फाच्छादित सीमांतर लढणारा हा शूर सैनिक, पण नियतीसमोर अखेर हरला आणि तेही आपल्या घराच्या उंबरठ्यावरतीच. पत्नीची प्रसूती जवळ आली म्हणून अमोल आठ दिवसांची रजा घेऊन गावी आले होते. इकडे हॉस्पिटलमध्ये पत्नी वेदनांशी झुंज देत नव्या जीवाला जन्म देत होती आणि तिकडे अमोल यांच्या आयुष्याची दोरी अचानकच तुटणार होती याची कोणालाच कल्पना देखील नव्हती. अगदी महाराष्ट्र हादरून गेला जेव्हा शासकीय इतमात अमोल देशमुख यांचा अंत्यविधी पार पडत होता. आणि हो, बाजूला ठेवलेली होती त्यांची अवघी आठ तासांची चिमुकली मुलगी. तर पत्नीला थेट प्रसूतीगृहामधून स्ट्रेचरवरती आणण्यात आलं होतं. हा काळजाचा ठाव घेणारा प्रसंग साताऱ्यामधील परळी खोळा या परिसरामध्ये घडला. एक असा दिवस जिथे घरामध्ये आनंदाचं वातावरण असायला हवं होतं, पण त्याच घरामध्ये शोककळा पसरली. सुरुवातीला सर्वांनाच वाटलं की हा एक साधा रस्त्यावरील अपघात आहे, पण जसा जसा तपास पुढे गेला तसं तसं या घटनेमागचं सत्य अधिकच जास्त धक्कादायक ठरत गेलं. नेमकं त्या रात्री काय घडलं होतं? खरंच तो अपघात होता की नियतीचा क्रूर असा डाव? कोणालाही काहीही कळत नव्हतं. सीमेवरती गोळ्यांचा सामना करणारा जवान आपल्याच गावच्या रस्त्यावरती कसा काय शांत झाला? या प्रश्नांनी संपूर्ण महाराष्ट्र मात्र अस्वस्थ झाला आहे. दरेगावच्या मातीमध्ये वाढलेला अमोल देशमुख बालपणापासूनच संघर्ष त्याच्या वाट्याला आला होता. लहान वयामध्येच त्याच्या आईचं छत्र हरपलं आणि ज्या वयामध्ये मुलं आईच्या कुशीमध्ये सुरक्षित असतात त्याच वयामध्ये अमोल देशमुख यांनी जबाबदारीची जाणीव अंगीकारली आणि आई नसल्याची पोकळी त्यांनी जिद्दीने भरून देखील काढली. डोंगर दऱ्यामध्ये धावताना त्यांनी फक्त एकच स्वप्न पाहिलं होतं, एक दिवस मी सैन्यामध्ये जाईन आणि माझ्या कुटुंबाला माझा अभिमान वाटेल. आणि ते स्वप्न सत्यात उतरलं देखील. अमोल देशमुख भारतीय सैन्यामध्ये भरती झाले. श्रीनगरच्या अत्यंत धोकादायक अशा भागामध्ये त्यांनी वर्षानुवर्ष देशसेवा केली. मृत्यू रोज समोर उभा असायचा, पण त्यांनी कधीही पाऊल मागे टाकलं नाही. खिशामध्ये कुटुंबाचा फोटो ठेवून ते स्वतःला नेहमी धीर द्यायचे.
घराची, माणसांची ओढ त्यांच्या मनात कायमच होती. त्यानंतर काही वर्षांपूर्वी त्यांचं लग्न देखील झालं आणि लग्नानंतर पुन्हा एकदा ते देशसेवेसाठी म्हणून रुजू झाले. काहीच महिन्यांपूर्वी सीमेवरती असताना अचानकच त्यांना एक फोन आला, तू बाबा होणार आहेस. आणि तो क्षण मात्र अमोल देशमुखांसाठी आयुष्यामधील सगळ्यात आनंदाचा क्षण होता. बर्फात उभा असलेला तो जवान फोनवरती आपल्या पत्नीशी बोलताना डोळ्यातून आनंदाश्रू लपवत होता. ते नेहमी म्हणायचे, मला मुलगीच हवी आहे, मला आई नाहीये, पण माझी मुलगी आईचं रूप घेऊन येईल. आणि बघा ना, नियतीने त्यांची ती इच्छा पूर्ण देखील केली. पण त्याची किंमत इतकी जास्त भयानक होती की याची कल्पना कोणालाही करता येणार नाही. मित्रांनो, पत्नीच्या डिलिव्हरीसाठी, कुटुंबाला आधार देण्यासाठी अमोल देशमुख यांनी रजा घेतली. आठ दिवस अगोदरच ते गावी आले होते. त्यानंतर घराची साफसफाई केली, लहान बाळासाठी कपडे पाहिले, मनातल्या मनामध्ये मुलीचं नाव देखील ठरवलं होतं, तिच्यासोबतची स्वप्न रंगवली होती आणि पत्नीला देखील धीर दिला, मी आहे ना, अजिबात घाबरायचं नाही. पण तो आनंद फारच क्षणिक ठरला. त्या काळ्या दिवशी अमोल देशमुख घरगुती कामासाठी म्हणून दुचाकीवरून घरातून बाहेर पडले. रस्ता तसा ओळखीचाच होता, वेग देखील नियंत्रणात होता, पण पुरेसे भिक्षेकरी गृहाजवळ समोरून येणाऱ्या I C R टेम्पोने क्षणामध्ये सगळं संपवलं. तो टेम्पो हा अपघात नव्हता, तो जणू एक यमदूतच होता. धडकेची तीव्रता इतकी जबरदस्त होती की अमोल यांना सावरण्याची एकही संधी मिळाली नाही. सीमेवरती मृत्यूला हसत हसत सामोरं जाणारा जवान आपल्या घरापासून काही अंतरावरतीच शांत झाला. हा फक्त एक अपघात नव्हता, तर एका वीराच्या स्वप्नांचा अंत होता. अपघाताची बातमी गावामध्ये पोहोचताच गावावरती शोककळा पसरली आणि त्याचवेळी हॉस्पिटलमध्ये एका गोंडस मुलीचा जन्म झाला. एका बाजूला मृत्यू तर दुसऱ्या बाजूला नवजीवन. हा विरोधाभास महाराष्ट्राला मात्र सुन्न करून गेला. अंत्यविधीच्या दिवशी हजारो लोक रस्त्यावरती उतरले. जे दृश्य पाहायला मिळालं त्याने प्रत्येकाचं काळीज मात्र हादरून गेलं. अवघ्या आठ तासांच्या चिमुकल्या लेकीला आणि तिची आई पित्याच्या शेवटच्या दर्शनासाठी स्ट्रेचरवरती आणण्यात आलं होतं. ज्या कुशीमध्ये त्या चिमुकलीला खेळायला हवं होतं त्याच कुशीमध्ये आज एक पार्थिव होतं. वीर जवान अमोल देशमुख आज आपल्यामध्ये नाही, पण त्यांचा त्याग, त्यांची कहाणी आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कायम जिवंत राहील. वीर जवान अमोल देशमुख यांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रेक्षकांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सोबतच या जवानासाठी भावपूर्ण श्रद्धांजली असं लिहायला देखील विसरू नका. आणि अशाच वास्तव घटनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन घटनेसोबत.